कायदा सर्वांसाठी समान असून सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत पक्षीय दबावाखाली जोडपत्रे स्वीकारू नयेत, अशी तक्रार माकपकडून पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी तीस डिसेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस होता. नियमानुसार उमेदवारी अर्जासोबत जोडपत्र क्रमांक एक आणि दोन तसंच फॉर्म ए आणि फॉर्म बी दुपारी तीन वाजेपर्यंत सादर करणं बंधनकारक होतं. मात्र आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर हे संबंधित जोडपत्रांसह वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक दोन आणि चार इथं पोहोचले नाहीत. त्यावेळी आदर्श निवडणूक आचारसंहितेनुसार त्यांना रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. कायदा सर्वांसाठी समान आहे. कोणत्याही राजकीय दबावाखाली येऊन जोडपत्र क्रमांक एक आणि दोन स्वीकारू नयेत अशी तक्रार प्रसारमाध्यमांच्या वतीनं पालिका आयुक्तांकडे करण्यात येत आहे. या तक्रारीची दखल न घेतल्यास माकपकडून थेट राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. दरम्यान उमेदवार सकाळी सात वाजल्यापासून शिस्तबद्ध रांगा लावून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी थांबले होते. मात्र पावणे तीनच्या सुमारास आमदार साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांसह स्वीय सहाय्यक आणि शहराध्यक्षांना घेऊन नागरिकांना धक्काबुक्की करत निवडणूक अधिकारी कार्यालयाकडे पोहोचले. हा प्रकार अत्यंत गंभीर, नियमबाह्य आणि निषेधार्ह असल्याचं सांगण्यात आलं. अत्यंत शिस्तप्रिय आणि समयपालनाचा दावा करणाऱ्या पक्षाकडून अशा प्रकारचं वर्तन होणं दुर्दैवी आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया माकपकडून ॲडव्होकेट ANIL WASAM यांनी व्यक्त केली.
नाही, त्याची जाणीवपूर्वक चूक आहे. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी म्हणून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार करत आहोत की निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या नियमानुसार कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराला जोडपत्र एक आणि दोन देत असताना तीनच्या आत किंवा तीन वाजेपर्यंत त्यांचा अर्ज हे त्या कार्यालयाच्या आरोच्या कार्यालयाच्या आतमध्ये पाहिजे. परंतु हे सगळे ज्यांनी ज्यांनी जोडपत्र त्यांचे भाजपचे लोक आलेले होते तीन वाजता ते त्या कार्यालयाच्या बाहेर होते. पण आमच्या ऐकण्यात असं सुद्धा आलेलं आहे की त्यांनी काहीतरी मागच्या दारातून त्यांनी घेतलेलं आहे. मागच्या दारातून घेतलेलं असलं तरी ते कोणत्याही पद्धतीने आणि कोणत्याही प्रकारे ते वैध होऊ शकत नाही. त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि जोडपत्र देत असताना प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारीच्या हातामध्ये तीन वाजेपर्यंत ते दिलं पाहिजे. परंतु जोडपत्र देणारे लोक हे बाहेर होते. ते लोक म्हणतात आमचे लोक आतमध्ये गेले, बाहेरमध्ये गेले. हा सगळा सावळा गोंधळ आहे. म्हणून याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चौकशीने अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकशाही वाचवण्यासाठी आणि निवडणुकीची आचारसंहिता जी आपण आधार आदर्श आचारसंहिता म्हणतो त्याचं पालन योग्य पद्धतीने करण्यासाठी त्यांनी त्यांनी पावलं नाही उचलले तर आम्हाला नाईलाज असताव यांच्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी लागेल.